नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरु सानिध्यात किती वर्ष गेली याचा विचार कधीच करू नये. कमीत कमी एक तप म्हणजे 12 वर्ष तरी या सानिध्यात घालवावी लागतात, तेव्हा कुठे थोडी सुधारणा होते. काही वेळा आपल्याला टीका करणारे लोक भेटतात, पण त्याकडे आपण लक्ष देऊ नये. जसे वेडा रस्त्याच्या मध्यभागी उभा राहून म्हणतो, घाल माझ्या अंगावर गाडी, पण शहाणा घालत नाही, तो बाजूने निघून जातो, त्याकडे लक्षही देत नाही. तसेच तुम्ही वागा, कारण टीका करणारे तुमच्या आयुष्याला वळण लावणार नाहीत, ते वळण गुरु सानिध्यातच लागेल. तुम्हाला कोरडे तत्त्वज्ञान सांगणारे खूप भेटतील, पण मार्ग दाखवू शकणार नाहीत. यासाठी आपले गुरु सांगतात तेच सत्यम सत्यम पुनः सत्यम असे समजावे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.